वज्रदे हे पैलवान हरिनाना पवार आणि बिजली मल्ल माजी आमदार संभाजी पवार यांच्या स्मृती दिनानिमित्त रवि महापौर चषक कुस्ती मैदान होणार आहे यामध्ये पहिल्या क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र विरुद्ध जॉर्जमधील पैलवानांमध्ये होणार आहे यासह मैदानात पुरुषांच्या पासष्ट तर महिलांच्या आठ लढती होणार असल्याची माहिती संयोजक गौतम पवार यांनी दिली अर्विंद पुलाजवळील सरकारी घाटावर हे कुस्ती मैदान दुपारी तीन वाजता सुरू होणार आहे सांगली मिरज आणि कुपळश्वर महानगरपालिका यांच्या विद्यमाने हे आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान होत आहे जॉर्जिया रशियाचा टॅडो पैलवान आणि पुण्यातील काका पवार तालमीचे मल्ल किरण भगत यांच्यात पहिल्या क्रमांकाची लढत होणार आहे तर दुसऱ्या क्रमांकाची लढत पुणे गोकुळ तालीमचा पैलवान सागर बिराजदार विरुद्ध पंजाबचा पैलवान सँडी कुमार तृतीय क्रमांकांसाठी सांगलीतील पवार तालमीचा पैलवान सागर काळेबाग विरुद्ध येथील काका पवार तालमीचा पैलवान धनाजी कोळी आणि चौथ्या क्रमांकांसाठी पवार तालमीचा पैलवान बाळू अपराध विरुद्ध अकलूजचा अनिल जाधव यांच्यात लढत होणार आहे यासह पुरुषांच्या एकसष्ट कुस्त्या या मैदानात होणार आहेत महिला महापौर चषक कुस्ती स्पर्धा देखील होणार आहे राष्ट्रीय पदक विजेती कराडची वेदांतिका पवार आणि राष्ट्रीय कांस्यपदक विजेती तुंगेतील संजना बागडी यांची कुस्ती होणार आहे यासह आठ महिलांच्या कुस्त्या होणार आहेत यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे गणेश भेगडे आयुक्त सुनील पवार उपायुक्त राहुल रोकडे वैभव साबळे स्मृती पाटील यांची उपस्थिती असेल कुस्तीगीर महासंघाच्या मान्यतेने महानगरपालिकेच्या वतीने महापौर चषक कुस्ती स्पर्धेचं नियोजन दिनांक अकरा रोजी करण्यात आलेलं आहे अकरा फेब्रुवारी रोजी दरवर्षी आपलं हे मैदान गेली सत्तावीस वर्ष सोळा मार्च रोजी स्वर्गीय हरिनाना पवार यांच्या स्मृतीदिनानिमित्त आपण सांगलीमध्ये घेत असतो मागच्या वर्षी महानगरपालिकेने आमचे माझे वडील पैलवान संभाजीराव पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त या मैदानला बजेटमध्येच मान्यता दिलेली असल्यामुळं हा महानगरपालिकेचा कार्यक्रम म्हणून इथून पुढे केला जाणार आहे आणि आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवरती लोकसभेची आचारसंहिता लागण्याची जी चिन्ह आहेत त्या पार्श्वभूमीवरती महानगरपालिकेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमांमध्येच अकरा तारखेला हा कार्यक्रम घेण्याचं नियोजन झालेलं आहे तरी या मैदानला देशविदेशातून म्हणलं येणार आहेत गेल्या वर्षी महाराष्ट्र व इराण च्या पैलवानांमध्ये रोमहर्ष कशी कुस्ती झालेली होती तसंच यावेळेला पैलवान किरण भगत काका पवार तालीम काका पवार यांची तालीम पुणे आणि पैलवान टॅडो जॉर्जिया रशियावरून येतोय हा ऑलिम्पिक मेडल विजेता पैलवान आहे अशी तीन लाखाची पहिली कुस्ती आयोजित केलेली आहे त्यानंतर दोन नंबरला सागर बिराजदार गोकुळ तालीम पुणे आणि पंजाबचा सँडी कुमार त्यानंतर तीन नंबरला सागर काळेबाग आणि धनाजी कोळी अशा एकसष्ट लहान मोठ्या कुस्त्यांचं नियोजन त्याचबरोबर महिलांच्याही दहा दहा कुस्त्या दहा ते बारा कुस्त्यांचं नियोजन यावेळी करण्यात आलेलं आहे महिलांच्या प्रथम कुस्तीला सर्वसाधारणपणे तीस हजार रुपयेचं बक्षीस आहे मोठ्या प्रमाणावर स्थानिक मल्लांना सांगली शहर व सांगली जिल्ह्यातील स्थानिक मल्लांना प्रोत्साहन मिळावं दृष्टीनं कुस्त्यांचं नियोजन केलेलं आहे वरील दोन तीन आकर्षक कुस्त्यांसाठी बाहेरचे पैलवान बोलवण्यात आलेले तरी दरवर्षीचं सोळा मार्च ही तारीख ठरलेली असल्यामुळं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर लोक सोळा मार्च रोजीच कुस्ती मैदानाला उपस्थिती लावतात आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो की आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेलं एक एक महिना अलीकडं घेण्यात आलेलं या मैदानचा लोकांनी अकरा फेब्रुवारी रोजी सरकारी घाटावरती आनंद घ्यावा